कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नागपूरमधील हिंसाचारामुळे सध्या महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलंय. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याचे पडसाद उमटताना दिसत आहे. नागपूरमधील हिंसाचाराला सरकार जबाबदार असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. मंत्री nitesh rane यांनी मागील काही काळात केलेली वक्तव्य या सर्व हिंसाचाराला जबाबदार असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. आज सकाळपासून या प्रकरणावरती राजकीय खलबत सुरू आहे. असं असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी nitesh rane यांना दालनात बोलावून पुढचे काही दिवस शांत राहण्याचे आदेश दिले अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. यावेळेस मुख्यमंत्र्यांसह दालनात अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर नितेश राणेंनी विधानसभा अध्यक्षांचीही भेट घेतली आहे आणि विधानसभा अध्यक्षांच्या भेटीत नेमकं काय ठरलं, काय चर्चा झाली याची माहिती अद्याप मिळाली नसली तरी भाजपच्या शीर्ष नेतृत्वानं पुढील काही दिवस nitesh rane यांना शांत राहण्याच्या सूचना केल्या अशी माहिती आहे.